नमस्कार, आज आपण मोकळे, सुटसुटीत, मऊ, लुसलुशीत व त्यासोबत अजिबात लगदा न होणारे, चिकट न होणारे, बराच वेळ राहिले तरीसुद्धा अजिबात वातड न होणारे कांदा पोहे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. यासोबत भरपूर टिप्स सांगितले आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता करूया रेसिपीला सुरुवात. पोहे तयार करण्यासाठी सुरुवातीला आपण थोडेसे साहित्य चिरून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी घेतलेली आहे अर्धी जुडी कोथिंबीर. कोथिंबीर सुरुवातीलाच स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कोथिंबीर चांगली सुकल्यानंतर बारीक चिरून घेतली आहे. यानंतर इथे मी 2 ते 3 मोठ्या आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेणार आहे. पोहे चांगले मऊसूद व्हावेत यासाठी कांदा सुद्धा तितकाच महत्त्वाचा असतो. आपण हे पोहे 4 जणांसाठी बनवत आहोत, त्यासाठी 3 वाटी पोहे घेणार आहोत. जितके आपले पोहे आहेत तितकेच आपल्याला मीडियम साईजचे कांदे घ्यायचे आहेत. या साईजचे इथे मी 3 कांदे उभे पातळ बारीक चिरून घेतले आहेत. चिरून घेतलेला कांदा चांगला मोकळा सुटसुटीत असा करून घेऊयात. यानंतर इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरवी मिरची सुद्धा चांगली तुकडे करून घेऊयात. हिरव्या मिरचींचे प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक घालू शकतात. तर हिरवी मिरची सुद्धा आपली छान बारीक तुकडे करून झाली आहे. सगळे चिरून घेतलेले साहित्य एकाच प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. यानंतर पोह्यासाठी मेन साहित्य लागते ते म्हणजे कढीपत्ता. असा कढीपत्ता ताजा, हिरवागार आणि लुसलुशीत असल्यानंतर पोह्याची चव एकदम अप्रतिम अशी लागते. आता पोहे करण्याची बाकीची इतर तयारी झाली आहे. सगळी तयारी झाल्यानंतरच आपल्याला पोहे घ्यायचे आहेत. तर इथे मी 3 वाटी पोहे घेतले आहेत. जे आपण भाजी खाण्यासाठी वाटी वापरतो त्याच वाटीने 3 वाटी पोहे घ्यायचे आहेत. सगळी तयारी झाल्यानंतरच पोहे चाळून घ्या. पोह्यामध्ये जर थोडाफार कचरा असेल तर तो बाजूला काढून टाकायचा आहे. यामध्ये थोडेफार काळेसुद्धा पोहे असतात, असे पोहे असतील तर ते सुद्धा बाजूला काढून घ्या.
जी पोह्यांना थोडीफार धूळ, डस्ट किंवा बारीक चुरा असतो, चाळून घेतल्यामुळे तो बारीक चुरा सुद्धा निघून जातो आणि पोहे चाळून घेतल्यामुळे अजिबात चिकट होत नाहीत. आता हे पोहे चांगले भिजून घेणार आहोत. पोहे करत असतानाची सर्वात महत्त्वाची टीप ती म्हणजे ज्या भांड्यामध्ये आपण पोहे भिजून घेतो त्या भांड्यामध्येच पोहे ठेवायचे नाही. अशा प्रकारे पोहे चांगले निथळून घ्यायचे आहेत. जरी पोहे निथळून घेतले तरी सुद्धा चाळणीमध्ये टाकत असताना अशा प्रकारे चांगले पसरून घाला, म्हणजे पोहे अजिबात एकमेकांना चिटकून राहत नाहीत किंवा पोह्यांचा लगदा होत नाही. पोहे चांगले भिजले पण जातात आणि चांगले सुटसुटीत असे होतात. पोहे पाण्यामधून काढत असताना खूप जास्त दाबून किंवा पिळून घ्यायचे नाहीत. अगदी अलगद हाताने उचलून अशा प्रकारे हलक्या हाताने बाजूला काढून घेऊयात. तर इथे मी सगळे पोहे बाजूला काढून घेत आहे आणि चाळणीमध्ये सुद्धा चांगले पसरून घेत आहे. पोहे भिजत घातल्यानंतर खूप जास्त वेळ घालायचा नाही, कारण खूप जास्त वेळ पोहे भिजत घातले तर पोह्यांचा चुरा होतो आणि त्यामुळे सुद्धा पोहे लगदा होतात. आता चुलीवरती एक कढई ठेवली आहे. कढई चांगली गरम झाली की यामध्ये 4 मोठे चमचे तेल घालणार आहोत. पोह्यासाठी कधीही 1 चमचा तेल जास्त घाला, यामुळे सुद्धा पोहे छान मऊसर असे होतात. आता तेल चांगले गरम झाले आहे. यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे छान तळून घेणार आहोत. तर इथे आपले शेंगदाणे सुद्धा छान तळले आहेत. शेंगदाणे सुद्धा एका बाजूला काढून घेऊयात आणि तेल गरम आहे तोपर्यंतच यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. पोह्यासाठी मोहरी थोडीशी जास्तच घाला, कारण मोहरीमुळे सुद्धा पोहे एकदम छान असे लागतात. मोहरी छान तळली गेली आणि मोहरीचा चांगला कच्चेपणा कमी झाला की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. तर इथे आपले जिरे सुद्धा छान तळले आहेत. आता यामध्ये बारीक तुकडे करून घेतलेली हिरवी मिरची घालणार आहोत. अशी हिरवी मिरची तेलामध्ये घातल्यामुळे हिरवी मिरचीचा सुद्धा कच्चेपणा चांगला कमी होतो. यानंतर 2 कढीपत्त्याची पाने घालणार आहोत. हिरवी मिरची आणि कढीपत्ता सुद्धा छान तळला आहे. आता यामध्ये कांदा घालूयात आणि कांद्याला सुद्धा सतत हलवत छान परतून घेऊयात. कांदा थोडासा मऊ झाला की यामध्ये अर्धा चमचा मीठ घालणार आहोत, म्हणजे फोडणीची सुद्धा चव एकदम छान अशी लागते. पोह्यासाठी कांदा तळून घेत असताना खूप जास्त तळून घ्यायचा नाही, फक्त आपल्याला हा कांदा थोडासा कच्चेपणा कमी होईपर्यंत आणि मऊ होईपर्यंतच तळून घ्यायचा आहे. कांद्याच्या मॉइश्चरमुळे किंवा ओलाव्यामुळेच पोहे चांगले मऊसूद असे राहतात. आता यामध्ये पाव चमचा हळद घालणार आहोत. हळद घालून चांगली फोडणी एकत्र मिसळून घेऊयात. आता यामध्ये भिजत घातलेले पोहे घालणार आहोत.
तर इथे तुम्ही पाहू शकतात की आपले पोहे किती मोकळे सुटसुटीत अजिबात लगदा झालेले नाहीत किंवा पोहेचे तुकडे सुद्धा झालेले नाहीत. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे येणारी प्रत्येक रेसिपी ही सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता यामध्ये सुरुवातीला शेंगदाणे तळून घेतलेले होते ते सुद्धा घालणार आहोत आणि सगळे पोहे एकत्र मिसळून घेणार आहोत. पोहे एकत्र मिसळत असताना अशा प्रकारे हलक्या हाताने फक्त याला वर खाली करून घ्यायचे आहे. पोहे खूप जास्त फास्ट हलवायचे नाहीत किंवा खूप याला एकत्र मिसळायचे नाही, अलगद हाताने याला एकत्र मिसळून घ्या. पोहे खूप फास्ट मिसळल्यामुळे सुद्धा पोह्यांचा चुरा होतो. तर इथे आपले पोहे छान मिसळले आहेत. यानंतर इथे मी अगदी थोडेसे मीठ घातले आहे. मीठ घालत असताना बेतानेच घाला, कारण आपण कांदा तळत असताना सुद्धा मीठ घातलेले होते. मीठ घालून पुन्हा याला चांगले एकत्र मिसळून घेऊयात. आता यामध्ये जी बाजूला ठेवलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा घालणार आहोत. अशी कोथिंबीर शेवटी घातल्यामुळे कोथिंबीरीचा रंग जशास तसा राहतो आणि चव सुद्धा एकदम छान अशी लागते. कोथिंबीर घालून परत एकदा हे पोहे चांगले एकत्र मिसळून घेणार आहोत. तर इथे आपले एकदम मस्त मोकळे सुटसुटीत असे हे पोहे तयार झाले आहेत. जरी हे पोहे मोकळे सुटसुटीत असले तरी सुद्धा एकदम मऊसूद असे आहेत. हे पोहे खूप वेळ ठेवले तरी सुद्धा अजिबात वातड होत नाहीत. हे पोहे तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.